हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ म्हणेन मी. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून तुमचे आभारी. तुम्हाला जे हे दृश्य दिसत आहे ना, हे सकाळ सकाळी आपण म्हणतो ना कोणाचं तोंड बघितलं, तशा प्रकारे मी उंदराचं तोंड बघितलेलं होतं. कारण पाच ते सहापर्यंत माझं जे काय आहे त्या अंगणाची साफसफाई, आंघोळ वगैरे झाली. मी सहा वाजता किचनमध्ये आले तर हा डायरेक्टली डान्स करत होता वर खाली. म्हणून म्हणलं चला तुम्हाला पण शेअर करूया. मी शूट करते, माझा आवाज आहे, कारण त्यावेळेला मी आर्यनला हाक मारलेली आहे, तुमच्या दादाला हाक मारत होते, तरी पण त्याचं काही नाही. त्याचा काय प्रयत्न होता देव जाणे. मी आंघोळीला गेल्यानंतर मला आवाज आला भांड्यांचा. हा काय करत होता, वर उड्या मारत होता आणि तो भांड्यात पडत होता. म्हणजे किती किळसवाणं आहे बघा. मला एवढं किळस वाटली, कारण दोन दिवस झाला हा घरामध्ये घुसलेला आहे. म्हणजे किती भांड्यांवरती कुठं कुठं किती नाचल असेल ते नशीब. मी सकाळी जेव्हा किचनमध्ये स्वयंपाकाला वगैरे जाते तर काउंटर टॉप वगैरे पुसून घेते. पण बघा आता भलेही माझं बंदिस्त किचन असू दे, पण ज्यांचं असं ओपन किचन आहे, सगळी भांडी फळीवरती आहेत, सगळं असं हे आहे ना, तिथं किती जागी तो नाड म्हणजे उड्या मारत असेल, किती गोष्टीला त्याचं स्पर्श होत असेल. असं ही गोष्ट का बोलायची आहे, का सांगायची आहे, ज्यांच्या घरात उंदरं आहेत त्यांना सांगेन की हा तुम्ही जो प्रकार बघताय ना, हे बघून तरी त्या उंदराला लवकर घराबाहेर तरी काढा.
कोणीकडे जायचं आहे बघ. आता काय वर पळतो का काय? शिरू बोलव जा शिरूला.
त्याला पण घेऊ का?
पॅन्त्या काय कामाचं नाही. बोलव शेरूला.
ते काळा बघ, काळा बघ, त्याचा तिकडच्या कडेला कोपऱ्याला.
तिकडे आहे बहुतेक, मला तिथं वाटायला लागलंय.
कुठे?
तिथं तिथं ओवनच्या मागं वाटायला लागलंय. तुम्ही नक्की बघितले ना हो? हे बघ बाय तिकडून तिकडून बाय तिकडून.
उंदीर जो आहे तो लपला होता ओव्हनच्या मागं आणि त्यानं काय केलं, आम्ही तिकडून आवाज करताना उडी मारली डायरेक्टली शेरूच्या वरनं तो उडी मारून घुसला सोप्याखाली. आणि त्याच्यानंतर आतल्या साईडला ना, म्हणजे आपलं जिनं उतरताना जे कपाट आहे ना, फट होती, त्यातनं आत गेला. पुन्हा ते सगळं सामान बाहेर काढलं, पुन्हा शेरूला तिथं आत सोडलं. शेरू आपला शिकारीमध्ये येतो. म्हणजे नॉर्मली जर कुत्री बघायला गेलं, आता आम्ही काय केलं, तर आमची तिन्ही पण कुत्री आणलेली होती. टायसन होता, पॅन्थर होता. टायसन थोडा तर वास घेत होता, पण पॅन्थर काही नाही, निवांत झोपून सोडलेला. तो क्रॉसमध्ये येतो. इंग्लिश कुत्रे म्हणजे म्हणतात ना, गावठी आणि इंग्लिश क्रॉसमध्ये आहे, तर त्याला शिकार वगैरे काही काही समजत नव्हतं.
टायसन जो आहे तो गावठी आहे आणि शेरू तर गावठीच आहे, पण ही जी गावठी असतात ना ही शिकारीला एक नंबर असतात. आता मी दोन तीन वेळा अनुभव घेतलेला आहे म्हणजे शेरूचा तरी, आणि पॅन्थरचा ह्या वेळेला घेतला तर पॅन्थर तेवढा काय मला ॲक्टिव्ह वाटला नाही. ते खाणे आपण म्हणतो ना की खाणे आणि निवांत झोपणे असा प्रकार आहे पॅन्थर. असं मूड थोडा खराब झालेला होता, कारण माझं टायमिंग असतं सहाच्या पुढे स्वयंपाकाचं नाश्त्याचं, कारण पाऊण तास ब जवळजवळ पावणे सात वाजले आम्हाला ते सगळं उंदीर बाहेर काढेपर्यंत सगळं होईपर्यंत. त्यामुळे मग मूड खराब झालेला, म्हटलं चला टेरेसवर यावं, थोडंसं मूड फ्रेश करावा. कारण सांगते मी, तुमचं एक ठरलेलं असतं नियोजन पुढचं, आणि त्यावेळेला तुम तुम्हाला जर वाटतं की आता हे एवढं काम वाढले, कारण सगळं जिन्याखालचं काढण्यात आलेलं होतं, खूप अस्तव्यस्त तो पसारा निघालेला होता, फ्रीज त्याच्याखाली तर घाण सांगूच नका, कारण काही असे ठिकाणं आहेत की आपण काही रेग्युलर जात नाही तिथं, कधी तर जातो. त्यामुळे ती म्हणतात ना असे इदमानं काय का होईना ती क्लिनिंगचं काम वाढतं, आणि त्यामुळे मग थोडंसं मी डिस्टर्ब झालेले होते. आणि किट्टोला काय केलं मी, लाडू आणि दूध दिलं, ती गेली. त्याच्यानंतर असा विचार केला की आरू आता जातोय साडेआठ नऊला, त्यावेळेला आरूजवळ तिचा डबा द्यायचा, त्यामुळे थोडासा वेळ होता, त्यावेळेत येऊन वर गेले. खूप बरं वाटलं, कारण फुलं जर बघायला गेली, आता तुमच्या कमेंट येतील मला की काय करता तुम्ही एवढं फुलं येतात, नवीन ताईंच्या हमखास ठरलेल्या कमेंट असतात. तर हे बघा, एक तर आम्ही गांडूळ खत घालतो, दुसरं सोनखत घालतो, पण तुम्हाला एक खरं सांगू, खतावरती तुमची फुलं येणं किंवा झाड कशा पद्धतीने येते हे डिपेंड नाही. याचं कारण एक सांगते, माती व्यवस्थित असावी लागते. दुसरी गोष्ट तिथलं वातावरण त्या हिशोबानं लागतं. तिसरी गोष्ट अशी आहे की ऊन आणि सावली, उन्हामध्ये आणि सावलीमध्ये येणारी झाडं जी असतात ती तुम्हाला कशी ओळखायची, किंवा फुलं वगैरे, फुलांसाठी मी सांगेन प्रॉपर ऊन असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, पाणी, हवा, थोडंसं खत, माती, तिथलं वातावरण, ह्या खूप साऱ्या गोष्टी आणि ऊन आणि सावली याच्यावर तुमचं झाड, मग तुम्ही ठरवा की ते काय कमी आहे त्या हिशोबानं जरूर हे करा. आणि जे कमळ आलेलं पूर्ण हातातनं गेलं मी म्हणत होते, तर त्याला पुन्हा व्यवस्थित फुलवलेलं आहे तुमच्या दादानं. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो ना की अरे आम्ही झिरोवरती आहे, आता आमचं काही होऊ शकत नाही. तर ह्या कमळाच्या ह्याच्याकडं बघून नक्कीच शिका, कारण ज्या जुन्या ताईंनी बघितलेलं आहे त्यांना माहीत होतं की किती बाबा वाट लागलेली. आता नवीन नवीन त्याच्यातून म्हणजे फुटत आहे, नवीन नवीन पान येत आहे. यातून आपण एकच शिकायचं आहे की कधीही हार मानायची नाही. अगदी म्हणतात ना एक चार ते पाच हे राहिले असतील, त्यातून आता पुन्हा ते पॉट पूर्ण भरत आलेलं आहे. तसंच आपल्या आयुष्यात आहे की तुम्ही झिरोवरती या, भले तुम्ही म्हणजे असाल व्यवस्थित, पुन्हा आणि खाली आला असाल तर काळजी करू नका. जसं तुम्ही वर जाऊ शकता तसं खाली पण येऊ शकता, आणि जसं तुम्ही खाली आलेलं आहे तसं वरही जाऊ शकता. त्यामुळे आपण प्राणी, पक्षी, निसर्ग ह्या सगळ्यांकडून आपल्यासाठी खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. त्यांच्याकडे बघून आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण करू शकतो, शिकू शकतो. फक्त ते आपली नजर पाहिजे, आपली विचारसरणी ती पाहिजे. झाडाला मिरच्या ज्या आहेत त्या भरपूर चांगल्या आल्या आहेत, पण खाली आता मिरच्या आहेत त्यामुळे मी लगेच काढणार नाही. आणि हा आहे आमच्या आजूबाजूचा जो परिसर, पावसाळ्यामध्ये अगदी छान. पण तुम्हाला खरं सांगते, हे सगळं नव्हतं ना त्यावेळेला असं वाटायचं की टेरेस असावं, खूप छान आजूबाजूचा परिसर असावा, एक झोका टाकावा, निवांत जाऊन बसावं, कधी येईल नशिबात. आणि आज नशिबाने ते आलंय तर सांगते ते सुख उपभोगण्यासाठी वेळ कमी आहे. एवढं सगळं केलं पण आम्ही जास्त प्रमाणात टेरेसला बसत नाही ना, त्याचा आनंद घेत नाही, कारण वाढता व्याप. असं कोणाकोणाच्या बाबतीत आहे जरूर सांगावं, कारण आज माझा व्हिडिओ बघून बऱ्याच जणींना वाटत असेल की ताईला एवढं छान आहे, मग ताई बसत असेल किंवा तो त्या आनंद जो आहे तो तुम्ही बघत असाल. मी असाच कोणाचा तरी बघत होते, पण आज तो आनंद घेण्यासाठी टाईम नाही. असं प्रत्येकाच्या लाईफमध्ये असेल नसेल मला माहीत नाही, पण माझ्या तरी आहे. पहिल्यांदा आल्या आल्या पूर्ण किचन ओटा जो आहे तो स्वच्छ पुसून घेतला आणि ज्या भांड्यामध्ये त्याने उड्या मारलेल्या होत्या, म्हणजे तो पडलेला होता ना, ती सगळी भांडी खालच्या साईडला काढून ठेवली आणि त्याच्यानंतर लागली स्वयंपाकाला. कालची जी मी चहा पावडर सांगत होती ना, तर मला जवळजवळ नव्वद टक्के कमेंट होत्या की खूप छान आहे. काही ताईंचं म्हणणं होतं की हा आमच्या म्हणजे आमच्या जवळपासचा ब्रँड आहे वगैरे, हा कारखाना वगैरे तिथं आहे. काही ताईंचं म्हणणं होतं की नाही ताई एवढं छान होत नाही. त्याचा तर अजून केलेला नाही आहे चहा, जेव्हा करेन तेव्हा तुम्हाला नक्की शेअर करेन. कणसं जी होती ती मी गावी जायच्या आधी आणून ठेवलेली होती, तीच काढली आणि म्हटलं दोन तीन शिट्ट्या द्याव्या, कारण मुलं स्कूलमधनं आल्यानंतर ना थोडंसं खायला इंटरेस्ट दाखवतात. भले डबा देते, नाश्ता देते, पण स्कूलमधून आल्यानंतर मला तर वाटतं की कुठलं मूल असं नसेल की बाबा जे पोट भरून जेवत नाही, आपल्या ती तेच आहे. म्हणून म्हटलं आता जर शिजवून ठेवली, आल्यानंतर त्याला जर थोडंसं एअर फ्रायरमध्ये टाकून जर गरम केलं तर म्हणजे आरामात ते खाऊ शकतात. आज तुम्हाला मी कांदवणी शेअर करणार आहे, कारण मी परवा कांदवणी केल्यानंतर काही ताईंच्या कमेंट होत्या की ताई कांदवणीची रेसिपी आम्हाला शेअर कर, कारण त्या दिवशी मी काय तुम्हाला रेसिपी शेअर केली नव्हती. रेसिपी म्हणायला हेच नाही, एकदम साधी रेसिपी आहे. जे कांदा खातात, जे कांदा खात नाहीत त्यांच्यासाठी काही उपयोगाची नाही आहे. तर मी आता तुम्ही बघितलं कांदे भरपूर प्रमाणात घेतले, बारीक चिरून घ्यायचे, तुम्हाला जसं पाहिजे तसं चिरून घ्यायचं. तेलामध्ये ना जिरं, मोहरी आणि कांदा, हा कांदा जोपर्यंत ब्राऊन कलरचा भाजत नाही तोपर्यंत याच्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही. कांदवणी आमचीसुद्धा फेवरेट आहे, दादाची खूप आहे. मला म्हणजे जास्त प्रमाणात जर आवडते ते मामीच्या हातची कांदवणी आवडते. बाहेरनं पाऊस सुरू झालेला आणि मी थोडंसं लक्ष दिलं तर ही पोरं कुठंच नव्हती. पॅन्थर आणि टायसन शेरूगाई तिकडच्या एका घरामध्ये बसतोय, मग बघितलं तर या कोपऱ्यामध्ये येऊन बसलेले. त्या गाद्या आणलेत, एवढं सगळं प्रेमाने केले, पण यांना त्या गादीमध्ये बसायचं नाही, झोपायचं नाही. तेवढेच नव्याचे नऊ दिवस म्हणतात ना, तसं त्यांनी पण केलं. आणि आता त्यांना जमीन बरी वाटते. आणि मी विचार केला, दादाने विचार केला की गारठा आहे, गारठ्यात हे लागेल. खूप तोंडाच्या म्हणजे म्हणतात ना वाज वाज वाजवलं, पण काहीही फरक नाही. त्यात नेऊन बसवलं तरी ते पुन्हा येतात. असाच कोपरा किंवा जिथून बाहेर पडतो आपण तो एरिया यांनी पकडलेला आहे. कोल्हापूरला जर बघायला गेलं तर पाऊस म्हणावासा आहे पण म्हणावासा नाही पण. एखादी झड येते, कधी ऊन, कधी सावली, कधी काय वेगळंच वातावरण सुरू आहे. उन्हाळा असताना पावसाळा झाला आणि पावसाळा असताना आता उन्हाळ्याचा प्रकार सुरू आहे.
गाजरं जी होती ना ती व्यवस्थित मी साल काढली. ही पण गाजरं मी गावी जायच्या आधीची होती, म्हणून म्हटलं चला याला अजून ठेवून उपयोग नाही आहे, याचे पराठे करणार होते. गाजराचे पराठे पण खूप छान होतात, पण म्हटलं एखादा गोड पदार्थ बनवावा आणि तोच नाश्त्याला द्यावा, म्हणजे मुलांच्या डब्याला द्यावा. ह्या हिशोबानं गाजरं जी आहे ती फूड प्रोसेसरमध्ये व्यवस्थित मी खिसून घेतली. आपण रेग्युलर जर हाताने खिसायला गेलं तर एवढ्या गाजराला मला जवळजवळ एक अर्धा तास तरी लागला असता, कारण व्यवस्थित खिसावं लागतं बारीक एकदम. पण इथं मला जास्त वेळ लागला नाही, फक्त दोन मिनिटामध्ये. आणि गावचं जे खोबरं होतं, कारण आम्ही नारळ खूप सारे जागी फोडलेले होते, शिवानीचे फुटलेले होते, रसिका पण काय काय जागी आलेली होती, तिचे पण फुटलेले होते. मग आता काय करायचे म्हणून काही नारळ जे आहेत ते तिनं पण आणले, मी पण आणले आणि डीपला ठेवलेले होते. त्याला पण म्हणलं आज वाटण करून घ्यायचं. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर आलं, कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाणे तुम्हाला आवडत असतील तर खोबरं पण तुम्ही घाला. वाळलं खोबरं व्यवस्थित भाजायचं थोडंसं ब्राऊन होईपर्यंत, आणि ते जरी वाटून घातलं तरी चालतं. आणि त्याच्यानंतर एक चमचा घातलेला आहे बेसन. बऱ्याच जणांना शेंगदाण्याचं कूट घालायचं नसेल किंवा खोबरं घालायचं नसेल तर त्यांना सांगेन तुम्ही बेसनचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणात ठेवा, कारण ती जी कांदवणी आहे ती मिळून मिसळून येण्यासाठी. बाकी बघा कांदवणीमध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं. कांदा ब्राऊन झाल्यानंतरच पाणी ओतलं जातं. तर तुम्हाला जर पाहिजे असेल कुस्करून खाणं जे म्हणतात ना भाकरीबरोबर, तर तुम्ही त्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात ॲड करा. मला मुलांच्या डब्याला पण द्यायचं होतं, त्यामुळे मी तेवढं ते म्हणतात ना आमच्यात एक ढबळढू <laughs> म्हणतात त्या आमटीला, तर तसं मी देऊ शकत नव्हते, त्यामुळे मी लपतप ठेवलेलं आहे. अन्यथा आता मुलांचं काढून दादाचा डबा जो आहे तो मला एकदम पातळ म्हणजे गरम पाणी पुन्हा मसाले वगैरे ॲड करूनच द्यावं लागणार होतं, कारण दादा तर तसं अजिबात खाणार नाही आहेत. परवा तूप कडवल्यानंतर खूप सारी बेरी निघालेली होती, कारण दोन तीन पाण्याने मी ते धुतलेलं होतं, त्यामुळे ती जी बेरी होती ती मी फ्रीजला तशीच डीपला ठेवलेली होती. सोबत गावाकडून मी दूध आणलेलं होतं, ते दूध थोडंसं राहिलेलं होतं आणि मी गॅसवर आटवून त्याचा खवा बनवलेला होता. बेरी आणि तो खवा, कारण डीपला ठेवल्यामुळे एकदम कडक झालेलं होतं. मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित बारीक केलं आणि ती बेरी वापरली. तुम्ही पण बेरी वापरून स्वीट रेसिपी करू शकता, पण जसं मी म्हणलं की तुमचं लोणी जे आहे ते धुतलेलं पाहिजे, अन्यथा एका पाण्यातनं काढले तर बेरी आंबट होते. आणि तुम्ही जो कोण कुठलाही पदार्थ बनवायला गेला तर लक्षात ठेवा त्या पदार्थाची टेस्ट बिघडू शकते, एक फंगस असा वास येऊ शकतो, फुंगस का फंगस म्हणतात बघा. त्यामुळे तुम्हाला ते स्वच्छ धुवून मगच त्याची बेरी वापरायची आहे. मी जेव्हापासून ते स्वीट पदार्थात टाकत चालले ना तेव्हापासून बऱ्यापैकी लोणी जे आहे ते दोन तीन पाण्यानं धुते. आता झालेलं आहे, माझी कांदोणी तयार झालेली आहे, हलवा पण जो आहे तो तयार झालेला आहे. सीझन गेल्यानंतर सुद्धा खूप साऱ्या गोष्टी खाऊ शकतो, कारण आणलेली गाजर काय देशी नव्हती, हायब्रिडमधली होती, तेवढी चवीला नसतात. आता शेवटी याच्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि बस हे दूध जे आहे ते मी आटवून घेणार आहे.
काल कमेंट हायलाईट झालेली होती की यूट्यूब कसं सुरू करावं, काय करावं, याच्यावर एक व्हिडिओ बनवताई. खूप साऱ्या गृ म्हणजे गृहिणी आहेत ज्यांना जर वाटत असेल यूट्यूब चालू करावं तर त्यांना मार्गदर्शन मिळेल. तर मी तुम्हाला खरं सांगू, आज मला जवळजवळ साडेतीन वर्ष झाले, अजूनही मी यूट्यूब शिकते. तर कुणाच्या माध्यमातून शिकते सांगते, तर यूट्यूबलाच सगळी माहिती आहे. तुम्हाला पर्सनल कुणाचीच माहिती घ्यायची गरज नाही. यूट्यूबलाच टाकायचं आहे की बाबा चॅनल कसं ओपन करायचं, हिंदी टाका, मराठी टाका, एवढी लोकं आहेत टेक्निकली जी शिकवतात. एका हातात तो मोबाईल घ्यायचा आणि एका हातात दुसरा तुमचा मोबाईल घ्यायचा आणि तिथं जसं जसं प्रोसिजर सांगितले त्या हिशोबाने तुम्हाला ते करायचं आहे. आणि मी सगळ्या टिप्स तुम्हाला तोंडी सांगणार आणि तोंडी सांगण्यापेक्षा डेमो व्हिडिओ आणि तोंडी यातून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिकू शकता. बाकी करणाऱ्यांनी सांगेन बिंदास्त करा, फक्त फॅमिलीच्या सपोर्ट असणं गरजेचं आहे. यूट्यूब व्लॉग करायचा असेल तर फॅमिलीचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. यूट्यूब करायचं असेल तर इथे येणारे अप डाऊन खूप साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्ही आमच्यासारख्या यूट्यूबरच्या लाईफमध्ये बघताय, कोण काय कमेंट करतं, कोण काय बोलतं, कोण काय, ह्या सगळ्या गोष्टीचा जर तुम्हाला सामना करायला जर तेवढं हे असेल तर तुम्ही बिनधास्त यूट्यूब चालू करा, म्हणजे त्याबद्दल प्रश्नच नाही आहे. पण फॅमिलीचा सपोर्ट घेऊन मी सांगेन यूट्यूब सुरू करा. असो, मी इथून पुढं तुम्हाला माझा कुठलाही व्हिडिओ शेअर केला नाही, कारण का इथून पुढं मी मोबाईल ठेवला, सगळं ठेवलं, माझं जे काय आहे ते रेग्युलर लावलं आणि मी लागले कामाला. किचन पूर्णपणे व्यवस्थित मी पुन्हा क्लीन करून घेतलं. हे पाठीमागचं क्लीन करून फ्रीज वगैरे सारून घेतला. चला, ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.